उपवासाच्या प्रीमिक्सपासून आपण हे छान कुरकुरीत वडे केले आहेत आणि हे प्रीमिक्स 2 महिने छान व्यवस्थित राहते. फ्रीजमध्ये 2 महिने आणि फ्रीजच्या बाहेर 1 महिना छान व्यवस्थित राहते. आणि वडे बघू शकता खूप मस्त झालेले आहेत. आणि तुम्हाला जर म्हणजे कधीही बनवून खायचे असतील तर फटाफट बनवून तुम्ही खाऊ शकता. तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम कलर वगैरे चेंज करायचा नाही आहे, हलकासा गरम करून घ्यायचा आहे. जर असाच मिक्सरमधून जर काढला ना तर मिक्सरमधून छान बारीक होणार नाही आहे, पण थोडंसं हलकासा भाजून घ्या, म्हणजे पटकन मिक्सरमध्ये छान दळल्या जाते. आणि थंड करून आपण एका प्लेटमध्ये थंड करून घेणार आहोत. साबुदाणा आणि भगरचं प्रीमिक्स करायला खूप सोपं आहे. तुम्ही छान ते स्टोअर करून ठेवू शकता. एक कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये, काचाच्या बरणीमध्ये ठेवा, म्हणजे खूप दिवस छान व्यवस्थित राहते. आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही कोणतेही इडली, डोसा किंवा उत्तप्पा, आप्पे बनवून खाऊ शकता. तर इथे एक वाटी भगर घेतला आहे. भगरसुद्धा आपल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. भगर आणि साबुदाणा, एक वाटी भगर, एक वाटी साबुदाणा, असंच मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट कोणतीही रेसिपी बनवसाल ना तर एकदम परफेक्ट रेसिपी होईल तुमची. तर हे आता मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि मिक्सरला छान बारीक एकदम पिठासारखं दळून घ्यायचं आहे. जास्त जाडसर ठेवायचं नाही आहे, बघू शकता. तर हे आपलं पीठ तयार आहे. कोणत्याही बरणीमध्ये तुम्ही 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण ह्याच्यापासून वडे तयार करणार आहोत. तर इथे एक उकडलेला बटाटा घेतला आहे. बटाटा छान आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्येच थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं उपवासाला जिरं आणि कोथिंबीर चालत नसेल, जर नाही टाकलं तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर बऱ्याचदा काय होते ना, उपवासाला साबुदाणा खिचडी खाऊन खाऊन इतका कंटाळा येतो ना, आणि बऱ्याचदा साबुदाणा खिचडी खातो ना तेव्हा बऱ्याचदा पित्ताचा त्रास होतो किंवा मळमळ होते, कधी कधी तर डोकंसुद्धा दुखते. त्याच्यापेक्षा हे खूप छान आहे, हे कितीही खाल्लं तर काहीच होणार नाही याची गॅरंटी. तर छान पीठ मळून घेतलं आहे थोडंसं पाणी टाकून. आता एक छोटासा गोळा करून घ्यायचा आहे आणि त्याला छान मेंदू वड्यासारखा आकार द्यायचा आहे. जर तुमचे मेंदू वडे जर असे मेंदू वडे करता करता जर उलत असतील किंवा भेगा पडत असतील तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि छान मेंदूवड्याचा आकार द्यायचा, म्हणजे वडे छान क्रॅक पडणार नाहीत आणि म्हणजे व्यवस्थित होणार. आता तुम्हाला जेवढे छोटे मोठे पाहिजे असेल तेवढे तुम्ही करून घेऊ शकता. तर या पद्धतीनं मी एवढ्या साईजमध्ये केले आहेत.
तर आता कढईमध्ये छान तेल गरम केलं आहे. जास्तही कडकडीत गरम करायचं नाही आहे, हलकंसं गरम करायचं आहे आणि वडे छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पहिलं एक साईड छान तळू द्यायची आहे, मग त्याला पलटून घ्यायचं आहे. लगेच पलटवायची गडबड नाही करायची, कारण ते काय होते कधी कधी कढईला चिटकूनसुद्धा बसतात. मग त्याच्यामुळे खालची एक साईड छान भाजू द्या आणि मग दुसरी साईड भाजा, तळवा. तर आता हे कलर बघू शकता खूप मस्त आलेला आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला छान हे तळून घ्यायचे आहेत. जर फुल गॅसवर जर तुम्ही तळवले ना तर आतून कच्चे राहतात, बाहेरून तेवढे म्हणजे छान लालसर होतात. आता हे खूप कुरकुरीत झाले आहेत, तर बघू शकता रेसिपी फटाफट बनवून तयार होते. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.